प्रारंभी छायाचित्रकार म्हणून वृत्तपत्र क्षेत्रात पाऊल ठेवलेले ग्रामीण भागातील कृष्णा काठावरील रेठरे बुद्रुक, रेठरे खुर्द गावचे आमचे मित्र अस्लम मुल्ला यांनी स्वतःच्या ताकदीवर फोटोग्राफी ते साप्ताहिक संपादक आणि एका न्यूज चॅनलचे संपादक असा मोठा प्रवास करून आज सातारा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात आपलं नाव कमावलं आहे. आज अस्लम मुल्ला यांचं KARAD VARTA channel आणि साप्ताहिक सर्वांच्या मनात हृदयाचं स्थान बनून राहिलेलं आहे. त्यांच्या यूट्यूब चॅनलला तर प्रचंड असे व्ह्यूज आहेत आणि या व्ह्यूजच्या माध्यमातून अस्लम मुल्ला सर्वांच्या मनात आणि सर्वांच्या जवळ पोहोचलेलं एक व्यक्तिमत्व निर्माण झाले. त्यांच्या या व्यक्तिमत्वाची दखल घेत सातारा जिल्ह्यातील जे मीडिया आहे त्या मीडियानं अस्लम मुल्लांना जिल्ह्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली, याचा आमच्यासारख्या माणसाला सार्थ अभिमान आहे. अस्लम मुल्लांनी आजपर्यंत जे काम केलं त्या कामाची पोच म्हणून त्यांना ही त्यांची निवड आहे, ही अभिनंदनीय निवड आहे. त्यांच्या हातून भविष्यकाळात अजून चांगलं काम घडावं आणि त्यांनी राज्याचं नेतृत्व करावं असं आमची सदिच्छा आहे.
आपले मित्र अस्लम मुल्ला पत्रकार यांची नुकतीच डिजिटल मीडियाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. या संघटनेत त्यांना काम करण्यासाठी भरपूर यश मिळू दे आणि आम्ही सर्व पत्रकार त्यांच्या आता सत्काराचा कार्यक्रम घेतला आहे. अस्लम भाई हे कराडातले एक लोकप्रिय पत्रकार म्हणून अस्लम भाईला ओळखलं. अस्लम भाई असा माणूस आहे, कुठं कोणता अपघात होऊ दे, शुभकार्य असू दे, एखादा कार्यक्रम असू दे, 10व्या मिनिटात तिथं पोचणार, पोलिसांच्या आधी पोचणारा माणूस म्हणजे पत्रकार अस्लम भाई. त्यांना पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. जमलं का?
नमस्कार. आज पत्रकार महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी आमचे मित्र, कायम सदैव पाठीशी असणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय अस्लम शेख मुल्ला भैया यांची सातारा जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आमच्या छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.